तर मी तुम्हाला सांगत होती की मी हा वरच्या कव्हरचा गोळा बनवून घेतला आहे. आता तो कसा बनवला तर मगाशी मी तुम्हाला ही भिजवलेली कणिक दाखवली, म्हणजे नरम भिजवून घेतलं होतं. आणि आता मी या प्लास्टिकला दोन्ही बाजूनी तेल लावलं आहे, बरोबर आहे. आणि आता हा जो गोळा आहे हा हातावर थोडासा मळून घेते आणि तुम्हाला लाटून त्याच्यामध्ये तो बॉम्ब मी भरून दाखवते. आता हे मी ठेवलं इथे आणि आता मी हे लाटून घेते. पहिले थोडं हाताने प्रेस करायचं, कारण हे कणकी इतकं नसतं, थोडंसं कडकच होतं. आता मी हे लाटून घेते आणि लाटून झालं की तुम्हाला दाखवते. कारण आपला जो बॉम्ब आहे तो तेवढा मोठा झाला पाहिजे. एका समोशाच्या आकारा एवढा झाला तर आपण कोणाला खायला देऊ तर त्याचं पोट भरेल. तुम्हाला छोटे करायचे असतील तर करा, पण हा एक दिला की ते काम होऊन जातं चांगलंच, म्हणून मी तसं केलं आहे ते. आता हा माझा, हे बघा, ही माझी पोळी लाटून तयार झालेली आहे. आता यामध्ये मी हा बॉम्ब हा घेतला मगाशी केलेला, आणि आता ही पोळी मी पुन्हा तुम्हाला दाखवते, बरोबर आहे. आता मी यामध्ये हा बॉम्ब भरते आणि या बॉम्बच्या भोवती ही पोळी मी रॅप करून घेते. एकदम कणकीसारखं काही होणार नाही ते, पण आपल्याला प्लास्टिक उचलूनच हे रॅपिंग करायचं आहे. एकदा तुमचं याच्याभोवती हे कव्हर चढलं की आता हे तुम्हाला हातात घ्यायचं आहे, अक्षरशः लाडूसारखं हे करून घ्यायचं आहे. आणि आता हे एकदा असं झालं की पाण्याचा हात लावून या सगळ्या भेगा ज्या आहेत या आपल्याला बंद करायच्या आहे. मुळात आपण जो आतमध्ये सारण केलं होतं त्या बटाट्याचं सारण, त्यामध्ये आपण थोडासा कॉर्नफ्लोअर घातला होता, त्यामुळे ते बाहेर निघणार नाही, पण आपण आतमध्ये म्हणजे चीज भरलेलं आहे, मग ते प्रेशर यायला नको म्हणून आपल्याला हे वरचं जे कव्हर आहे हे कडक आणि व्यवस्थित करून घ्यायचं आहे. याला कुठेच आपल्याला भेगा ठेवायच्या नाही. तर आता मी हे एकदा एक तुम्हाला करून दाखवते, कारण काय आहे की ही प्रोसिजर एकतर या ब्रेड बॉम्बच्या साहित्य खूप आहे, कापणे चिरणे ही खूप मेहनत होते आणि एवढी मेहनत झाल्यानंतर जर ती रेसिपी साधली नाही तर माणसाला वाईट वाटतं. म्हणून आता ही रेसिपी साधण्यासाठी मी फक्त या ज्या ट्रिक करते आहे, हे जे मी तुम्हाला दाखवते आहे, तसं करायला सोपं आहे, काही कठीण नाही आहे, वेगळं काही आपल्याला घ्यायचं नव्हतं, पण तरीही स्वयंपाक आहे, कधीही बिघडू शकतो आणि कधीही चांगला होऊ शकतो. तर बघा आता मी हा करून घेतला, हा आता मी ठेवते. आता तिसरा मी भरून घेते, लाटून घेते आणि मग तळून तुम्हाला दाखवते. मी ब्रेड बॉम्ब त्याच्यामध्ये घातलेला आहे आणि मी आता तळते. हा लाल होईस्तोवर मी तळणार आहे. एकदा हा लाल झाला की मग आपण काढू शकतो. दुसरी गोष्ट, लाटताना याची मी एक गोष्ट सांगायची विसरली की हे जे पीठ आपण वरचं बनवतो ना, तर हे काय होतं की जितकं आपण ठेवू ते कोरडं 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 येत जातं, म्हणून त्याला पाण्याने भिजवायचं आणि त्याच्या जेव्हा आपण त्या पोळ्या लाटतो तेव्हा त्याला अगदी व्यवस्थित पाण्याचा हात लावून त्याला सतत मळायचं. हे आता मी बनवलं आहे हा तिसरा पण, हा पण पाण्याचा हात देऊन मळवते. कडकडीत तेलामध्ये तो सोडायचा, सोडल्यानंतर त्याला बिलकुल टच करायचं नाही आणि मग जेव्हा तो आकार घेतो तेव्हा मग आपण त्याला व्यवस्थितपणे हलवू शकतो. आता हा फुटला नाही आहे तेलामध्ये, पण आता मी एक तुम्हाला तळून दाखवते. मी पाहिलं की काही आपलं झालं आहे का, बिघडलं आहे का, तुम्हाला रेसिपी दाखवायची. मी ही खूप वेळा केली आहे, माझा हातही याच्यावर बसला आहे, पण तरीसुद्धा मला आजही भीती वाटते. ही एक वेगळी रेसिपी आपण करतोय. हे बघा, हा माझा ब्रेड बॉम्ब तळून तयार झाला. हा मी आता काढून घेते आणि तुमच्यासमोर मी हा दुसरा या कढईत सोडते. सोडल्यानंतर त्याला हलवायचं नाही आहे, त्याला झारा लागला नाही पाहिजे. आणि तेल आपलं थोडंसं गॅस मोठा करून गरमच पाहिजे, थोडा वेळ तरी याला असं करायचं. आता बघा यांनी शेप पकडलाय, आता हा चिकटणार नाही, तरीही थोडंसं लाल झाल्याशिवाय बघायचं नाही. ठीक आहे, आता मी हे तळून घेते दोन्ही. मी तुम्हाला एक पूर्ण तळून दाखवला आणि आता हा मी तळत आहे. आता याला मी थोडंसं पलटवते. बघा, तर आपला हा ब्रेड बॉम्ब तयार झाला आहे. तळून झाला की मी तुम्हाला एक पहिला ब्रेड बॉम्ब जो आपण तळला तो मी तुम्हाला कापून दाखवते. ठीक आहे, थोडासा अजून हा पूर्ण तळून घेऊया आणि मग मी तुम्हाला दाखवतो तो आतमधून. हा पूर्ण आता होऊन दे, तळू देत याला. बघा हा असा गोल्डन कलर आला, कारण काय आहे, आपण बटाटा शिजवून घेतला होता आणि ब्रेडला पोह्याला तळायला वेळ लागतच नाही. हाय गॅसवर घेतला तरी झालं. आतमधलं सुद्धा सारण आपण क्रंची होतं, ते थोडासा त्याचा क्रंचीनेस तसाच ठेवून थोडं त्याला नरम करून घेतलं आणि त्यात देखील आपण मेयोनीज वगैरे घातलाय, तर ते काही आता आपल्याला शिजवायची भानगड कुठेच नाही आहे काही, की हे आता शिजलं नाही आहे वगैरे असं काही नाही आहे. आपला हा दुसरा पण बॉम्ब तयार झालाय, बरोबर आहे. आता मी हा तिसरा तळून घेते. गॅस मोठा केला मी आता, त्याला टाकल्यावर गॅस मोठा करायचा 2 मिनिटाकरता, 2 सेकंदाकरता. जितकं तुम्ही छान मळाल ना तर तो चिटकत नाही आणि तयार होतो. तळायला तर याला वेळ लागत नाही. असे बॉम्ब तयार करून ठेवले आणि फ्रीजमध्ये टाकले, ठेवून दिले फ्रीजमध्ये करून, आणि कोणी आल्यानंतर तुम्ही गरम गरम तळले तर ते नक्कीच छान होतात. याही व्हिडिओचे माझे 2 पार्ट झालेले आहे, तर तुम्हाला 2 पार्टमध्ये हा व्हिडिओ बघावाच लागेल, कारण साहित्य खूप होतं, मोठं होतं, नाही तर चक्क अर्ध्या तासाचा व्हिडिओ झाला असता आणि मग तुम्हाला कंटाळा आला असता. आता मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सगळी सामग्री आणि याची कृती प्रत्येक रेसिपीची देते. तुम्ही जर डिस्क्रिप्शन बॉक्स उघडून बघितला तर तुम्हाला ही रेसिपी सापडेल. तुमच्या बायकांची भिशी असते त्यावेळेस जर तुम्ही हा ब्रेड बॉम्ब केला आणि हा एक एकही दिला तरीसुद्धा खूप छान दिसतो. आणि एक नवीन रेसिपी आहे, फ्युजन रेसिपी आहे. बाहेरचं कव्हर आपलं ब्रेडचं आणि पोह्यांचं आहे, बरोबर आहे. हा जरा जास्त लाल झालेला दिसतोय, काही हरकत नाही, एखादी गोष्ट अशी. तर आता मी हे काढून घेते. आता पोहे का टाकले ते तुम्हाला सांगते. आता आपण आपला ब्रेड बॉम्ब सजवून घेऊया आणि तुम्हाला मग सजवल्यावर मी दाखवते. आपला ब्रेड बॉम्ब तयार आहे. हा ब्रेड बॉम्ब मी तुम्हाला दाखवते, कारण पोहे टाकले त्याच्यासाठी पोहे हवे असतात, बरोबर आहे. आता हा एक ब्रेड बॉम्ब आहे, तो मी तुम्हाला कापूनही दाखवते.
हा बघा ब्रेड बॉम्ब कापलेला, हा मी असा ठेवते इथे. आणि आता याच्यावर सजवायचं काय, तर फक्त मी अशी ही कोथिंबीर वरून टाकणार आहे, याच्या डोक्यावर ठेवणार आहे, सजवणार आहे याला बस. आणि हा एक डाळिंबाचा दाणा कुंकू लावते. ओके, तर आपली ब्रेड बॉम्बची ही अतिशय कुरकुरीत आणि खुसखुशीत आणि त्याच्यासोबत ही पुदिना, हिरवी मिरची, कैरीची चटणी आणि हे सॉस रेडीमेडच होतं, हे मी ठेवलं होतं. तर मला असं वाटतं की तुम्हाला ही ब्रेड बॉम्बची रेसिपी खरोखर आवडेल. बाहेरून कुरकुरीत, आतून सॉफ्ट आणि चीज. तुम्हाला जर माझी ही ब्रेड बॉम्बची रेसिपी आवडली असेल तर जरूर जरूर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मुख्य म्हणजे तुम्ही ही करून पहा, खरोखरच खूप छान लागते, अतिशय टेस्टी. काहीतरी रोज रोज मी तुम्हाला अशी पारंपरिक पदार्थ सांगते, म्हणून म्हटलं आज तुम्हाला काहीतरी वेगळं सांगावं. बरं, सामान बटाटा, ब्रेड, कॉर्नचं हे घरातच असतं, कॉर्नफ्लोअर घरातच असतं, तेल घरातच असतं. नंतर हे बाकीच्या ज्या गोष्टी आहेत थोड्याशा मिरची बिरची हे पण घरात असतं. मग घरातल्या सामानापासूनच मी केली आहे, पण छानपैकी एक्सक्लुसिव्ह नवीन रेसिपी आहे. धन्यवाद तुम्ही माझी ही रेसिपी पाहिल्याबद्दल. माझा नेहमीचा फंडा, खाई बनाइए, खाइए, खिलाइए. आपकी ओल्डी गोल्डी को अच्छे अच्छे कॉमेंट्स भेजिए. याचेही 2 पार्ट झाले आहेत. दुसरा पार्ट महत्त्वाचा आहे आणि पहिलाही पार्ट महत्त्वाचा आहे. पहिल्या पार्टमध्ये मी तुम्हाला सगळी सामग्री सांगितलेली आहे आणि काही गोष्टी करून दाखवल्या आहेत आणि दुसऱ्या पार्टमध्ये मी तुम्हाला तळून दाखवलं आहे. धन्यवाद.